माझा एक प्रश्न आहे. तुम्ही आता विदर्भावर बोलले, पण आता तुम्हाला माहिती आहे पूरग्रस्त परिस्थिती आणि शेतकरी हवालदिल आहे. अशा परिस्थितीत तुमचे भंडाऱ्याचे आमदार डॉक्टर प्रशांत पडोले हे कारच्या बोनेटवर बसून ज्या प्रकारे त्यांनी ते केलेलं आहे आणि तुम्ही ह्याच्याविषयी काय बोलाल? ह्याचे गांभीर्य दिसतं का मग या विदर्भाच्या आणि शेतकऱ्याच्या प्रश्नांच्या विषयी तुमच्या पक्षाच्या आमदारांचं?
खासदार, खासदार.
खासदार प्रशांत पडोले.
काय केलं?
गाडीच्या
डॉक्टर प्रशांत पडोले गाडीच्या बोनटवर बसून पूरग्रस्त भागाचा दौरा करतात आहे, सेल्फी काढतात आहे.
नाही, आता ते भंडारा जिल्ह्याचा विषय होता, मला एकदम त्याचा आता तुम्ही सांगितलं म्हणूनच मला माहीत झालं. असं काही मी पाहिलं नव्हतं याच्यात.
आले व्हिडिओ.
परंतु ते काय केलं त्याची शहानिशा करेल, जर चुकीचं असेल तर चुकीचं आहे.
बरं, काल जो जीर्ण पूल कोसळला इकडे गडचिरोलीला गोंदियाचा राष्ट्रीय महामार्ग आहे तो 543, आता पूर्ण दोन गावांचा संपर्कच तुटला आणि त्याच रस्त्याने सगळे नेते लोक वगैरे जाऊ शकतात. आता ह्याच्याविषयी तुम्ही जर विदर्भाचा प्रश्न घेतलेला आहे, तुम्ही गडचिरोली आलापल्ली ह्याच्याविषयी वगैरे बोला, काय आहे तर काय दुरावस्था काय आहे त्याची?
ही दुरावस्था आहे आणि या सर्व प्रकरणांची चौकशी व्हायला पाहिजे. आता आपल्या अब्जो रुपयाचा फंड आपण या विदर्भात आणून झालो असं घोषणा केल्या जातात. हा फंड खराच कामी येऊन झाला का? कॉन्ट्रॅक्टर कशा पद्धतीनं काम करत आहे आणि ते काम करण्यामध्ये मग त्यांचं हे धोरण आहे का की कसंही कामं करा, बिलं उचला आणि निघून जा, याची चौकशी झाली पाहिजे. मला वाटते की या सर्व जे आता तुम्ही पुलाचं प्रकरण सांगून झाले, आपल्या इथेही नागपुरातही अनेक प्रकरणं, या सर्वांची चौकशी झाली पाहिजे आणि आम्ही सातत्यानं अशा प्रकरणांची चौकशी व्हावी हीच माझी. आता मेट्रोचं काम झालं होतं, त्याच्यावर कॅगने ठपका ठेवला, आम्ही त्याच्यावरही चौकशीची मागणी केलेली आहे. विरोधी पक्षाचं काम आहे ते आम्ही करत असतो.
फडणवीस साहेबांचं स्टेटमेंट आहे की मी एकदाचं नागपूरचं पालकमंत्रीपद सोडेल परंतु गडचिरोलीचं सोडणार नाही. या स्टेटमेंटकडे तुम्ही कसं बोलता? काय आहे गडचिरोलीमध्ये, असं काय आहे?
गडचिरोलीमध्ये त्यांची इच्छाशक्ती असू शकते की तो एकदम दुर्गम भाग आहे, राज्याच्या शेवटच्या टोकावरचा आहे आणि तिथे काम करण्याचे आता त्यांनी जे पालकमंत्रीपद तिथलं होतं तर तिथे त्यांना जर कामाचा स्कोप असेल म्हणूनच त्यांनी म्हटलं असेल की मी तिथे काम करेन.
पण 15 किलोमीटर शव घेऊन जावं लागतं मायबापांना.
बिलकुल बरोबर आहे ना, ते तिथे येतच नाही ना. त्यांनी DPCच्या मीटिंग शिवाय गडचिरोलीमध्ये किती दौरे केले पालकमंत्री म्हणून हे त्यांना तुम्ही विचारलं पाहिजे ना. अजूनही तिथे प्रश्न अनुत्तरित आहे ना गडचिरोली भागाचे. सर्वच्या रस्ते खराब होऊन गेले. सुरजागडच्या प्रकल्पाच्या शिवाय या सरकारला त्याच्याशिवाय कोणता इंटरेस्टच नाही आहे.
प्रश्न क्रमांक 3 खूप गंभीर.